नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक महत्त्वाचा व्हिडिओ ज्यामधून आपणास जे विकल्प द्यायचा आहे आप आपल्याला एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत त्याची मुदतवाढ दिली आहे. मागच्या वर्षीच द्यायचा होता, परंतु एक वर्षाची मुदतवाढ ही पेन्शन विकल्पासाठी द्यायची आहे. त्याच्या संदर्भाने हा व्हिडिओ आहे. यामध्ये जे शासकीय कर्मचारी आहेत यांचा जर सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबांना फॅमिली पेन्शन देण्याबाबतचा, तसेच ग्रॅज्युटी देण्याबाबतचा, किंवा जर कर्मचारी विकलांग झाला, काम करण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सक्षम नसेल तर त्यांना रुग्णता निवृत्तीवेतन तसेच सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याचा हा शासन निर्णय आहे. तसेच शासन सेवेतून जे निवृत्त होणार आहेत त्यांनासुद्धा सेवा उपदान मंजूर करण्याबाबतचा जी आर आहे. तर हा जी आर निघलेला आहे एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी. राज्य शासनातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी हा संप केलेला होता आणि ह्या संपाचं फलित म्हणून हा शासन निर्णय राज्य शासनाने काढला होता. तर या अगोदर काय होतं, तर जे एन पी एसमधील कर्मचारी आहेत, एन पी एसमधील कर्मचारी दोन हजार पाच नंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आणि केंद्रातील कर्मचाऱ्यांना एन पी एस लागू करण्यात आलं, जे जुन्या पेन्शन योजनेच्या जागेवर रिप्लेस करून आणलं. आणि एन पी एसमध्ये पेन्शनची तरतूद जुन्या पेन्शनप्रमाणे नाही, तर जे आपल्या कपाती होतात त्याच्यावर आधारित ही पेन्शन होती. आणि जर शासकीय कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीतच मृत्यू झाला तर त्या कर्मचाऱ्याला आपली जी कपात झाली आहे एन पी एसची, त्या कपातीच्या प्रमाणे जेवढी जमा रक्कम आहे त्याच्या साठ टक्केच्या हिशोबाने रक्कम परत मिळायची आणि चाळीस टक्केवर पेन्शन मिळायची. जर त्या कर्मचाऱ्याचा दोन चार किंवा वर्षभरात मृत्यू झाला तर ही रक्कम अगदी पन्नास साठ हजारच जमा झालेली असेल, किंवा सुरुवातीला कपाती व्यवस्थित नव्हत्या त्यावेळेस तर काही काहीची झालेली नाही, तर काही काही कर्मचाऱ्यांना पेन्शनसुद्धा त्याच्या कुटुंबाला, कर्मचाऱ्यांच्या जे सेवा कालावधीत मयत झाले त्यांच्या कुटुंबाला पेन्शनसुद्धा मिळाली नाही. ते कुटुंब उघड्यावर पडल्यासारखी त्याची स्थिती झालेली होती. आणि याचमुळं हे जे कर्मचाऱ्याचं कुटुंबाचं नुकसान आहे की करता माणूस गेल्यानंतर घराला आधार काय, तर त्या आंदोलनाचं फलित म्हणून हा शासन निर्णय झाला. यामध्ये जे राज्य शासकीय कर्मचारी एन पी एसमधील आहेत, जर त्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबाला जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे ओल्ड पेन्शन स्कीम प्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार आहे. म्हणजे ज्या स्केलवर तो कर्मचारी मृत्यू झाला आहे त्याचा अर्ध्या अर्धा पगार हा त्या कुटुंबाला मिळणार आहे. तसेच एखादा कर्मचारी जर शारीरिकदृष्ट्या विकलांग झाला, काम करण्यास असक्षम झाला तर त्या कर्मचाऱ्याला सुद्धा रुग्णता निवृत्तीवेतन मिळणार आहे. तसेच या दोन्ही बाबतीत उपदानसुद्धा, ग्रॅज्युएटीसुद्धा मिळणार आहे. आणि तिसऱ्या बाबतीत म्हणजे कर्मचारी निवृत्त झाल्यानंतरसुद्धा एन पी एसमधील कर्मचारी निवृत्त शासन सेवेतून निवृत्त झाल्यानंतरसुद्धा उपदान म्हणजे ग्रॅज्युएटी मिळणार आहे. त्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामधील तरतुदी आपण पाहणार आहोत आणि यामध्ये कोणते कोणते नमुने आहेत, अर्ज आहेत ते भरून द्यायचे आहेत. तर याची प्रस्तावना अशी आहे की शासन निर्णय दिनांक एकतीस दहा दोन हजार पाच वित्त विभाग व दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चौदा अन्वये दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना व राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे, म्हणजे एन पी एस लागू करण्यात आले आहे. परिभाष परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना ऑब्लिक राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी म्हणजे ओ पी एस, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंश अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीचे लाभ अनुज्ञेय ठरत नाही. म्हणजे जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे कुटुंब निवृत्त निवृत्ती वेतन मिळत नाही किंवा रिटायर झाल्यानंतर सुद्धा जुन्याप्रमाणे पेन्शन मिळत नाही, हे या पॅरेग्राफमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक सात येथील Central Civil Services Implementation of National Pension System Rule दोन हजार एकवीस दिनांक तीस तीन दोन हजार एकवीस अन्वये केंद्र शासनाच्या सेवेतील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवेत कार्यरत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबास कुटुंब निवृत्ती वेतन अथवा रुग्ण रुग्णता सेवानिवृत्ती वेतन झालेल्या सॉरी रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यास रुग्णता निवृत्ती वेतन अनुज्ञेय केले आहे. म्हणजे केंद्र शासनाने सुद्धा जर सेवा कालात मृत्यू झाला किंवा रुग्णता सेवानिवृत्ती झाला तर त्यांना सुद्धा निवृत्तीवेतन देण्याचं इथे अनुज्ञेय केलेलं आहे एकतीस तीन दोन हजार एकवीसच्या सूचनेनुसार. तसेच संदर्भ क्रमांक आठमधील तरतुदीनुसार केंद्र शासनाच्या सेवेत कार्यरत असताना एन पी एस क कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यू उपदान, रुग्णता निवृत्ती रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यास सेवा उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान अनुज्ञेय केलेले आहे. केंद्र शासनाच्या वरील निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेतील परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना ऑब्लिक राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना म्हणजेच एन पी एस लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या त्या झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंबी कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवा उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हा शासन निर्णय प्रकाशित केलेला आहे. यामध्ये शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त झालेल्या व पारिभाषिक अंशतः निवृत्तीवेतन योजना ऑब्लिक शासन निवृत्त निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती योजना वेतन आणि उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवा उपदान लागू करण्यात येत आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतनधारकास व रुग्णता निवृत्ती वेतनधारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन, रुग्णता निवृत्ती वेतन लागू होईल. तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान लागू करण्यात येत आहे. या अगोदर एन पी एसमधील कर्मचाऱ्यांना ही स्कीम लागू नव्हती, त्यांच्या कुटुंबांना ही जुन्या ओ पी एसप्रमाणे पेन्शन मिळत नव्हती किंवा रुग्णता निवृत्ती वेतन मिळत नव्हतं आणि शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान मिळत नव्हतं, जे आता या शासन निर्णयाप्रमाणे लागू झालेलं आहे, जे की फलित आहे. सतरा लाख कर्मचारी संपावर गेले होते त्या संपाचं. आणि या निर्णयानुसार प्रदान करण्यात येणाऱ्या सेवा उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील तरतूद लागू राहील. शासन निर्णय दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार अठरा अन्वये लागू करण्यात आलेली सानुग्रह अनुदान योजना या शासन निर्णयाच्या दिनांकापासून बंद करण्यात येत आहे. सानुग्रह अनुदानासाठी प्राप्त झालेले अर्ज विचारात विचारात घेण्यात येऊ नये, तसेच प्रलंबित प्रकरणे बंद करण्यात यावी. तर याआधी जर एन पी एसमधील कर्मचारी मयत झाला तर त्या त्यांच्या कुटुंबाला सानुग्रह अनुदान योजना दिली होती, त्यातून दहा लाख रुपये त्यांना मिळत होते. ते आता या हे लागू झाल्या तर बंद होणार आहे. आणि ही एक महत्त्वाची बाब आहे. जर एखादा एन पी एसमधील कर्मचारी सेवेतून सेवेत असताना मृत्यू झाला तर त्याचं कुटुंब हे त्याच्या त्याच्या मुलाचं शिक्षण, त्याच्या कुटुंबाची जबाबदारी पाठीमागे सक्षमरित्या त्याच्या कुटुंबाला सांभाळता यावी यासाठी हा निर्णय आहे. हीच बाब आपल्याला जे आपण पेन्शन विकल्प देणार आहोत त्यासाठी लक्षात घ्यायची आहे की एन पी एसमध्ये आहोत आणि शासन आपण असताना आपण आपल्या कुटुंबासाठी काही कमी नसते, परंतु इन केस जर काही झालं तर कुटुंबासाठी एक महत्त्वाची आर्थिक बाब म्हणून ही कुटुंब निवृत्ती वेतन सुरू झालेली आहे. जरी आपण एन पी एसमध्ये असलो तरी इन सर्व्हिस कर्मचाऱ्याची डेथ झाली तर त्यांना हे निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन जे जुन्या पेन्शनप्रमाणेच मिळणार आहे. आणि ज्याची सेवा ही एन पी एसमध्ये खूप होणार आहे, वीस पंचवीस तीस वर्ष, त्याची जमासुद्धा खूप होणार आहे. त्या पेन्शन विकल्पावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवणार आहे. हा व्हिडिओ फक्त त्याचा फर्स्ट पार्ट असा समजा, कारण एन पी एस कर्मचाऱ्यांनासुद्धा कुटुंब निवृत्ती वेतन आणि रुग्णता निवृत्ती वेतन लागू केलेलं आहे, त्या संदर्भाचा हा शासन निर्णय आहे. बरेच कर्मचारी हे या संपानंतर भरती झालेले आहेत, त्यांना हा शासन निर्णय माहिती नव्हता, त्यामुळे या संदर्भातला हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि यासाठी आपणास काही नमुने भरून द्यायचे आहेत, त्यामध्ये आपल्या कुटुंबाचं डिक्लेरेशन करायचं आहे. यामध्ये नमुना एक आहे, त्यामध्ये आपलं नाव, पदनाम, जन्मतारीख, नियुक्तीचा दिनांक आणि आपल्या कुटुंबाच्या सदस्याचा तपशील येथे द्यायचा आहे. आपली सही आणि येथे आपल्या आपल्या सहीने आपल्या शासकीय कार्यालयाच्या प्रमुखांना हे द्यायचं आहे. त्यानंतर पुढे आहे नमुना दोन. यामध्ये सेवेत असताना शासकीय कर्मचारी विकलांगतेमुळे शासकीय सेवेकरता असं समर्थ ठरल्यास व किंवा मृत्यू पावल्यास त्या त्याला अनुज्ञेय लाभ मिळण्याबाबतचा हा विकल्प आहे. यामध्ये पहिला विकल्प द्यायचा आहे, ज्यामध्ये मी पुढे कर्मचाऱ्याचं नाव द्यायचं आहे. याद्वारे विकल्प देत आहे की शासन सेवेत असताना विकलांगतेमुळे शासकीय सेवेकरता असमर्थ ठरल्यास किंवा मृत्यू पावल्यास मला माझ्या कुटुंबास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी अनुसार लाभ देण्यात यावा. आणि खालचं जे आहे ते एन पी एससाठी आहे, तर सर्व कर्मचाऱ्यांनी नमुना नंबर दोनमध्ये वरचं ऑप्शन द्यायचं आहे. शासकीय कर्मचाऱ्यांची स्वाक्षरी, कार्यालय नाव, पदनाम येथे भरून हा द्यायचा आहे आणि खाली त्याची नोंद सेवा पुस्तकामध्ये घ्यायची आहे. ही बाब सर्व नवीन जॉईन झालेल्या कर्मचाऱ्यांनी करायचं आहे. त्यानंतर पुढे नमुना तीन आहे, परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना एन पी एस कर्मचाऱ्यांचा एक अकरा दोन हजार पाच ते आजपर्यंतच्या कालावधीत रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी भरून द्यायचा आहे. म्हणजे जे कर्मचारी मृत्यू झाले होते दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस, म्हणजे हा शासन निर्णय यायच्या अगोदर, तर त्यांच्या कुटुंबासाठी हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तर असे कुणी असतील तर त्यांच्यासुद्धा कुटुंबांनी हा एकोणीसशे ब्याऐंशी सेवानिवृत्ती नियमचाच विकल्प द्यायचा आहे. इथे खालच्या बाजूस विकल्प आहे आणि इथे रुग्णता निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याची किंवा त्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकाची स्वाक्षरी द्यायची आहे. आणि बऱ्याच कर्मचाऱ्यांना, कर्मचाऱ्याच्या कुटुंबांना या शासन निर्णयाने लाभ झालेला आहे. ज्यांना हा शासन निर्णय माहिती नाही नाही नव्हता त्यांनी ही सर्व माहिती भरून आपल्या सेवा पुस्तकामध्ये नोंद घ्यायची आहे. हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.